DnyaneshwarPatil यांचं दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झालं. आणि माझ्या सर्वांना विनंती आहे, आहे त्या जाग्यावरती आपण दोन मिनिटं उभा राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. सर्वप्रथम आज आपण या ठिकाणी भूम-परांडा वाशी पुणे रहिवाशी किंवा साधारणतः या उरळी कांचन असेल, लोणी काळभोर असेल, या भागामध्ये आमच्या गावाहून विस्थापित झालेले लोक जे प्रस्थापित झाले या लोकांचा मेळावा आमचे जीवाभावाचे आदरणीय चंद्रकांतजी सरडे यांनी आयोजित केला आहे. आणि त्या मेळाव्याप्रसंगी आपण आज या सर्वप्रथम आपल्याला भूम-परांडा वाशी विधानसभेचे माजी आमदार आमचे परमस्नेही आदरणीय ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचं दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झालं. त्यांना देवाज्ञा झाली. त्या ठिकाणी माझ्या सर्वांना विनंती आहे, आहे त्या जाग्यावरती आपण दोन मिनिटं उभा राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.